नवी मुंबई विमानतळाच्या पहिल्या टप्प्यासह चार कार्यक्रमांचं उद्घाटन आणि लोकार्पण आज पंतप्रधानांनी केलं. हे विमानतळ आणि मेट्रो प्रकल्प मुंबईच्या विकासाला नवे पंख देईल अशी भावना यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली.
हा महाराष्ट्राच्या स्वप्नपूर्तीचा दिवस आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमात म्हणाले. आम्ही जी जी आश्वासनं दिली त्याचं लोकार्पण करण्याचा हा आनंद आहे. एका अर्थानं हे विमानतळ नवभारताचं प्रतीक आहे. नव्वदच्या दशकात याची संकल्पना मांडली होती, मात्र दहा वर्षात एका पाटीपलीकडे काहीही प्रगती झाली नाही. मोदींनी मात्र एका दिवसात विमानतळासाठीच्या सर्व परवानग्या दिल्या, असं मुख्यमंत्री म्हणाले.
मागील दहा वर्षामध्ये आठ एनओसी अशा होत्या ज्या या एअरपोर्टच्या निर्मितीची सुरुवात करायला हव्या होत्या, पण त्या मिळत नव्हत्या. मोदीजींनी प्रगतीची पहिली बैठक ज्या दिवशी घेतली त्या दिवशी सकाळपर्यंत मुख्य सचिवांनी सांगितलं, साहेब सात एनओसी आलेल्या आहेत. <clears throat> आणि मग मोदीजींनी विचारलं, आठवी एनओसी का नाही? त्याला एक महिन्याची स्टॅट्युटरी नोटीस होती, ती निघालेली होती. पंधराव्या दिवशी आठवी एनओसी आली आणि जे दहा वर्ष झालं नव्हतं ते मोदीजींच्या एका मीटिंगने त्या ठिकाणी झालं आणि याची निर्मिती सुरू झाली.
या एका विमानतळात राज्याचा जीडीपी एका टक्क्यानं वाढवण्याची क्षमता आहे. नऊ कोटी प्रवासी हाताळता येतील एवढ्या क्षमतेच्या या विमानतळाला देशात पहिल्यांदाच वॉटर टॅक्सीनं जोडलं जाणार आहे, असं त्यांनी सांगितलं. मुंबईतल्या मेट्रो लाईन तीनचंही उद्घाटन यावेळी झालं. ही पहिली भूमिगत मेट्रो वाहतुकीच्या क्षमतेत मोठी भर घालणारी असेल, असं त्यांनी सांगितलं. या मेट्रोबद्दल त्यांनी जपान आणि जायकाचे आभारही मानले. लोकनेते दी बा पाटील यांनाही त्यांनी आपल्या भाषणातून अभिवादन केलं. हा विमानतळ भारतासाठी अभिमानाचा दिवस आहे, असं केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री राममोहन नायडू यावेळी म्हणाले. उडाण योजनेअंतर्गत दहा वर्षात देशात नव्वद नवे विमानतळ तयार करण्यात आले आहेत. या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे वित्तीय राजधानी असलेल्या मुंबईला हवाई वाहतुकीची राजधानी होण्याचा मानही मिळाला आहे. दोन आंतरराष्ट्रीय विमानतळ असणारं हे देशातलं पहिलं महानगर आहे, असं नायडू म्हणाले. केंद्र आणि राज्याच्या डबल इंजिन सरकारमुळेच हे विमानतळ तयार झालं. यातून मुंबईची विमानक्षमता कित्येक पटीनं वाढणार आहे, असं ते म्हणाले. स्वप्ननगरी मुंबईत येणाऱ्या सर्वांच्या स्वप्नांना या विमानतळामुळे नवे पंख मिळतील, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या.
भारतातील कानाकोपऱ्यामधून अनेक भारतीय स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी या स्वप्ननगरी असलेल्या मुंबई शहरात येतात. अनेक जण या शहरातून इतर देश विदेशामध्ये जाण्यासाठी त्यांची गरुड भरारी घेतात. त्या सर्वांच्या स्वप्नांना बल देणारी एक अमूल्य भेट आज लोकार्पण करण्यात येत आहे. याचा मला खूप आनंद आहे.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे मुंबईसह राज्य आणि देशाच्या प्रगतीलाही चालना मिळेल, असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात वेगानं विकास होतोय. त्यांनी महाराष्ट्राच्या प्रगतीलाही चालना दिल्याचं शिंदे म्हणाले. राज्यातही महायुती सरकार धडाक्यानं काम करत असून महाविकास आघाडी सरकारला स्थगिती सरकार असा टोला त्यांनी लगावला.
पिछले दस सालों में मोदी जी ने महाराष्ट्र को डबल टिबल नहीं, पांच गुना दस लाख करोड़ रुपए महाराष्ट्र के विकास को दिए हैं और हमें विश्वास है आगे भी ये सहायता ऐसी शुरू रहेगी. मोदीजींचे हात हे देणारे आहेत, काँग्रेस आघाडी सारखे भ्रष्टाचार करून ओरबाडणारे नाहीये. आनंदात ठेवू इथला वारकरी, आनंदात ठेवू इथला शेतकरी, आनंदात ठेवू इथला कष्टकरी, लाडक्या बहिणींचा आशीर्वाद भारी आणि मोदीजींच्या नेतृत्वात महाराष्ट्र घेईल उत्तुंग भरारी.
हा दिवस मुंबईच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाणार आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यावेळी म्हणाले. या विमानतळातून विकास, सुविधा आणि रोजगाराच्या संधी ही त्रिसूत्री साध्य होणार आहे. केवळ मुंबईच्याच नाही तर महाराष्ट्राच्या विकासाला नवी दिशा मिळेल, असं ते म्हणाले. या विमानतळाच्या निर्मितीचा प्रवास सोपा नव्हता, मात्र राष्ट्रीय पातळीवरचं नेतृत्व खंबीरपणे पाठीशी उभं राहिल्यानं सर्व अडचणी दूर करून या विमानतळाचं स्वप्न साकारलं आहे, असं पवार म्हणाले.
नवी मुंबई विमानतळ उभारणीचा प्रवास हा काही सोपा नव्हता. जमीन संपादनापासून ते ते विविध विभागाच्या परवानग्या, प्रशासकीय गुंतागुंती अशा अनेक अडचणींचा डोंगर आपल्या सगळ्यांच्या समोर उभा होता. परंतु राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या साथीनं आम्ही त्या प्रत्येक अडथळ्यावर मात केली. केंद्रीय शासनाच्या अनेक परवानग्या यासाठी आवश्यक होत्या, त्या तात्काळ मिळत गेल्या आणि हे सगळं शक्य झालं कारण आमच्या मागे आदरणीय मोदी साहेबांचं आणि केंद्र सरकार ठामपणे उभं होतं.
पंतप्रधानांच्या नेतृत्वात देशात अभूतपूर्व विकास होत आहे, असं केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यावेळी म्हणाले. देशातली पन्नास टक्के लोकसंख्या कोणत्या न कोणत्या योजनेचा लाभ घेत आहे. आज सर्वसामान्यांना विमान प्रवास करता यावा यासाठी सरकारनं सुरू केलेल्या उडान योजनेचा कोट्यवधी लोकांना लाभ होत आहे. या योजनेअंतर्गत सर्वाधिक विमानतळं महाराष्ट्रात कार्यान्वित आहेत, असं मोहोळ यावेळी म्हणाले.
माननीय मोदींच्या नेतृत्वामध्ये प्रत्येक क्षेत्रात न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा एक शाश्वत विकास सुरू झाला, एक मोठी क्रांती देशामध्ये सुरू झाली आणि आज आपण प्रत्येकजण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ते अनुभवतो. राज्यामध्ये आपण पाहिलं, समृद्धी महामार्ग असेल, अटल सेतू असेल, कोस्टल रोड असेल, मिसिंग लिंक असेल, राज्यामध्ये मेट्रोचा विस्तार असेल, ह्या सगळ्या कामांमध्ये आपण पाहतो की हे प्रकल्प पूर्ण होत आले आणि आज देशातील सर्वाधिक जास्त विमानतळ ही जर आज कार्यान्वित असतील तिथे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये आज एक नव्या विमानतळाचा समावेश झाला.
या कार्यक्रमाला राज्यपाल आचार्य देवव्रत, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, राज्यातले मंत्री आणि लोकप्रतिनिधी उपस्थित होते.